Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. छत्रपती शिवराय तसंच संभाजी महाराजांवर गरळ ओकणाऱ्या प्रशांत कोरटकर याच्यावर कोल्हापूर इथं दाखल गुन्ह्यात अमळनेर बहुजन समाजाची तक्रार समाविष्ट करून घेतो असं आश्वासन कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी आश्वासन शिष्टमंडळाला दिल्यानं दिनांक 9 रोजी निघणारा मोर्चा स्थगित करण्यात आला. प्रशांत कोरटकर याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी अमळनेर तालुक्यातील बहुजन समाजानं अमळनेर पोलीस स्टेशन बाहेर ठिय्या आंदोलन केलं होतं. गुन्हा दाखल होत नसल्यानं समाज आक्रमक झाला होता. त्यावेळी DYSP Vinayak Kote तसंच प्रभारी अधिकारी परिवीक्षाधीन DYSP Kedar Barbole यांनी बहुजन समाजाला पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी बोलावल्याचं सांगितलं. शिष्टमंडळाने शनिवारी रेड्डी यांची भेट घेतली तसंच गुन्हा दाखल करण्याचा आग्रह धरला. यावेळी रेड्डी यांनी कोल्हापूर पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याशी भ्रमणध्वनीवर संपर्क साधला. पंडित यांनी अमळनेरची तक्रार कोल्हापूरच्या गुन्ह्यात समाविष्ट करून घेतो असं आश्वासन दिलं आणि मोर्चा न काढण्याचं आवाहन केलं. शिष्टमंडळात प्रशांत निकम, ॲडव्होकेट दिनेश पाटील, मनोहर निकम, महेश पाटील, कैलास पाटील, दीपक काटे, दयाराम पाटील यांचा समावेश होता. अमळनेर तालुका बहुजन समाजानं दिनांक 9 रोजी आयोजित केलेला मोर्चा तूर्त तरी स्थगित करण्यात आला. Vijay Patil, Daksh police news, Amalner.